सर्वांचे आवडते, सर्वांचे प्रिय लोकनेते मनोहरभाऊ नाईक यांच्या सामाजिक, राजकीय, सहकार, धार्मिक अशा विविध क्षेत्रातील कामगिरीमुळे आपला भाऊ म्हणून जी जिव्हाळ्याची प्रतिमा निर्माण झाली आहे, त्या लोकनेते मनोहरभाऊ नाईक यांचा वाढदिवस 9 मार्च रोजी आहे. त्यानिमित्ताने सत्ताशाही न्यूज चॅनलने त्यांच्या कार्याची उजळणी व्हावी आणि त्यातून त्यांच्या जीवनाला शतायू होण्यासाठी मोठा आधार लाभावा या भावनेने आम्ही आपल्या त्यांच्याबद्दलच्या अनुभूती आमच्या चॅनेलवर प्रसारित करीत आहोत. तरी मनोहरभाऊ नाईक यांच्याबद्दल ज्या आपल्या प्रतिक्रिया आहेत त्या 1 मिनिटाच्या व्हिडिओ क्लिपद्वारे पाठवाव्यात. त्यासाठी आमचा मोबाईल नंबर 99222255347 हा आहे. कृपया या प्रतिक्रिया 8 मार्च 2024च्या पूर्वी पाठवाव्यात.